नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना हा 6000 रुपये बोनस भेटणार आहे. काही लाडक्या बहिणींना 2000, काहींना 5000 आणि काहींना 50 रुपये हा बोनस भेटणार आहे. तर कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना किती बोनस भेटणार आणि 6000 बोनस हा कोणाला भेटायला पाहिजे, सगळे आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार होतो. बघा, आता दिवाळी आलेली, जो 15 हप्ता तो पडलेला आहे सगळ्या लाडक्या बहिणीला ज्या पात्र आहेत आणि ज्या अशा लाडक्या बहिणी आहे त्यांना पहिले 12-13 हप्ते आलेले आहेत. तर बघा, आता जो 5000 रुपये जो हप्ता भेटणार आहे पहिला, तो जो भेटणार आहे तो भेटणार आहे बांधकाम कामगार ज्या महिला आहेत त्यांना. बघा, ही ऑफिशियल न्यूज आहे, ही वेबसाईटवरची आणि ही जी पेपरमधली. बघा, बांधकाम कामगारांना महिला 5000 रुपये दिवाळी बोनस असा घ्यायला फॉर्म भरायचा आणि बोनस वाटप सुरू होणार आहे. ही पण बातमी बघा, दिवाळी बोनस आणि ऑफिशियल GR हा आलेला आहे. बघा, म्हणजे ऑफिशियल GR हा आलेला आहे शासनाकडून. ज्या बांधकाम कामगार महिला आहेत त्या लाडक्या ताई त्यांना 5000 रुपये हा बोनस हा भेटणार आहे. तर अशा प्रकारे ज्या कामगार महिला आहेत, कामगार ज्या त्यांना लाडक्या ताईंना 5000 रुपये हे भेटणार आहे. तर त्यानंतर जे 2000 रुपये बोनस आहे तो कोणाला भेटणार आहे? तर बघा, ज्या आपल्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या आपल्या आदित्य तटकरे यांनी ट्विट करून पण सांगितलं होतं, ऑफिशियल पण झालेलं आहे, त्यांनी सांगितले का बघा, ज्या ज्या आपल्या अंगणवाडी आहेत, अंगणवाडी महिला आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत त्यांना 2000 रुपये भाऊबीज भेट भेटणार आहे. भाऊबीज भेट म्हणा, बोनस म्हणा किंवा दिवाळी गिफ्ट म्हणा, तर त्यांना 2000 रुपये भेटणार आहेत. बघा, आता हे ट्विट केले आदित्य तटकरे यांनी, बघा इथे दिलं आहे त्यांनी आणि 40.61 कोटी निधी पण हा मंजूर झालेला आहे. तर ज्या अंगणवाडी सेविका ताई आहे त्यांना कोणाला का होईना पण 2000 रुपये ही भाऊबीज गिफ्ट म्हणजे बोनस हा भेटणार आहे. आता बघा, जे 6000 रुपये कोणाला भेटणार आहे तिथं मी बघा, आता ज्या ज्या लाडक्या बहीण आहेत म्हणजे ज्यांना 12वा, 13वा आणि 14वा हप्ता हा आला नाही, डायरेक्ट 15वा हप्ता आला. बघा, आता ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ज्या पात्र आहेत पण त्यांना फक्त 15 हप्ता आला आहे, 12वा, 13 आणि 14वा हप्ता आला नाही. तर त्यांची अशी मागणी, ज्या पात्र आहेत त्यांना हा फक्त 15 हप्ता आला आहे, बाकीचे हप्ते आले नाही, त्यांना 12, 13, 14 आणि 16 हप्ते मिळून असे 6000 रुपये सरकारने द्यायला पाहिजे अशी त्या लाडक्या बहिणींची मागणी आहे. तर बघा, आता त्यांची त्यात काही चूक नाही आहे, त्या पात्र होत्या पण त्यांना सरकारने 12वा, 13वा, 14वा हप्ता हा टाकलेला नाही आहे. तर लाडक्या बहिणींची अशी अशी विनंती आहे की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे त्यांना 15 हप्ता भेटला आहे पण 12वा, 13वा नाही भेटला, त्यांना सोबत हे 4 हप्ते द्यावेत, म्हणजे त्यांना 6000 रुपये हे भेटतील 5 हप्ते. तर अशी त्यांची इच्छा आहे. तर बघा आता, आणि त्यानंतर आता महिलांची अशी पण मागणी होती की आता दिवाळी आलेली आहे, दिवाळी चालू झाली, 15 हप्ता भेटला आणि ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो पण ऑक्टोबर महिना पण संपत येईल. तर ते अशी मागणी महिलांची, लाडक्या बहिणींची, त्यांना 15 हप्ता पण त्यांनी सरकारने दिला पाहिजे, भाऊबीज गिफ्ट म्हणून किंवा दिवाळी बोनस म्हणून काही का असेना. तर अशी लाडक्या बहिणींची अशी अपेक्षा आहे, त्यांना बोनस नाही तर ॲटलिस्ट जे ऑक्टोबरचा महिना तो 1500 रुपये त्यांना हा भेटला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, अशा प्रकारे जो बोनस आहे दिवाळी बोनस ज्या लाडक्या त्यांना आला नाही त्यांची मागणी, त्यांनी 6000 रुपये द्यावा त्यांना, 12वा, 13वा, 14 हप्ता नाही आला. आणि ज्या अंगणवाडी सेविका त्यांना 2000 येणारच आहे आणि ज्या कामगार आहेत, जे बांधकाम कामगार महिला त्यांना पण 5000 रुपये हे भेटणार आहे. फक्त आता महिलांची अशी अपेक्षा आहे 50 रुपये त्यांना नाही तुम्ही बोनस देता पण ते ऑक्टोबरचा हप्ता तो द्यावा, कारण सप्टेंबरचा हप्ता ऑलरेडी उशीर झाला आहे आणि आता दिवाळी आली, दिवाळीसाठी खरेदीसाठी त्यांना पैसे पाहिजे. तर त्यामुळे लाडक्या बहीण असं म्हणतात त्यांना 15 हप्ता सरकारने म्हणजे 16 हप्ता हा 1500 रुपये हा द्यायला पाहिजे, कारण ऑलरेडी 15 हप्ता लेट झाला आहे. तर लाडक्या बहिणीची अशी इच्छा आहे 1500 रुपये किंवा बोनस नाही तर त्यांची अशी मागणी आहे, त्यांचा हक्क आहे का त्यांना जो 6 हप्ता आहे 1500 रुपये ऑक्टोबरचा तो ह्याच महिन्यात मिळावा, कारण दिवाळी आहे, दिवाळीमध्ये त्यांना त्या पैशाचा वापर करता येईल. तर अशी एक अपडेट आहे लाडकी बहीण योजनेबद्दल येऊ राहिली. त्या बहिणी त्या सरकारकडे मागणी करत आहे. भरपूर ज्या म्हणजे ते गट आहेत किंवा जे महिलांचे गट आहेत ते मागणी करत आहेत सरकारकडे का त्यांना जे बोनस आहे हा भेटायला पाहिजे किंवा जे पैसे 6वा हप्ता तो ह्याच महिन्यात भेटायला पाहिजे. तर ही एक अशी अपडेट आली होती. तुम्ही नवीन असाल चॅनल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करून ठेवा. असेच आपण अपडेट घेऊन येत असतोय. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.